नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं swadisht recipes किचनमध्ये. आज मी बनवणार आहे पातळ पोह्यांचा chivda. बऱ्याचदा काय होते, जेव्हा आपण पोहे भाजतो तेव्हा ते आकसले जातात आणि तुकडेही पडतात. तर मग असं होऊ नये म्हणून मी काही टिप्स सांगणार आहे. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. याला भाजून घ्यायचे. तुम्ही तुमच्या कढईमध्ये किती पोहे बसतील यानुसार पोहे घेऊन त्यावर 1 चमचा तेल आणि अर्धा चमचा हळद टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मग गॅस चालू करून याला भाजून घ्यायचे. किंवा तुम्ही काय करू शकता, सगळेच पोहे एका मोठ्या ताटामध्ये किंवा टोपल्यामध्ये काढून त्यावर 1 ते 1.5 चमचा तेल टाकून 1 चमचा हळद टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मग नंतर भाजून घ्यायचे. असं केल्यामुळे पोहे आकसले जात नाहीत आणि तुकडेही पडत नाहीत. आणि हो, आपण हळद वापरली त्यामुळे चिवड्याला कलरही खूप मस्त येतो. आता इथे पोहे भाजत आलेले होते. मी थोडे पोहे काढून प्लेटमध्ये 2 मिनिटांसाठी थंड होण्यासाठी ठेवलेले होते आणि नंतर अशा पद्धतीने हाताने चुरा करून बघायचा. ते सहज तुटले तर मग आपले पोहे भाजलेत असे समजायचं. गरम पोहे हाताने चुरले तरी ते सादळल्यासारखेच वाटतात, त्यामुळे थोडेसे थंड करून मग बघायचे की पोहे भाजलेले आहेत की नाहीत. आता इथे मी अर्धा किलो पोहे 2 बॅचमध्ये भाजून घेतलेले आहेत. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे मी इथे एक मोठी वाटी मखाणे घेतले, तेही आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. मखाणे आणि ड्रायफ्रूट्स टाकणं हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. इथे मी माझ्या मुलासाठी बनवत आहे, काहीतरी पौष्टिक हवं त्यामुळे मी इथे मखाणे टाकत आहे. आता इथे मखाणे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. मखाणा भाजण्याआधी तो चिवट असतो आणि तो व्यवस्थित भाजला गेला की हाताने सहज चुरा होतो. आता इथे मी सगळे मखाणे काढून घेतलेले आहेत आणि त्याच कढईमध्ये अर्धा कप तेल टाकून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये 1 वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचेत आणि हे व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचेत. शेंगदाणे तेलामध्ये जास्त वेळ तळायचे नाही, ते थोडेसे तडतडले की लगेच काढून घ्यायचे. तरी माझे शेंगदाणे इथे थोडे जास्त प्रमाणात तळले गेलेले आहेत. असो, आता हे शेंगदाणे आपण काढून भाजलेले पोहे आणि मखाण्यांवरती टाकून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने, जेणेकरून शेंगदाण्याचं तेल मखाणे आणि पोह्यांना लागेल. आता इथे मी 1 वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, ते व्यवस्थित पातळसर असे कट करून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार खोबरं कमी जास्त किंवा लहान मोठे घेऊ शकता. हे चांगले गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घ्यायचे. खोबरं पण तळताना जास्त प्रमाणात नाही तळायचं, नाहीतर करवट होते. आता हे तळलेलं खोबरं आपण पोह्यांच्या ताटामध्ये काढून घेऊया. आणि इथे मी एक छोटी वाटी बदाम घेतलेले आहेत, 30-35 बदाम आहेत. हे व्यवस्थित तळून घ्यायचे. बदाम टाकणे हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता हे बदाम तळून झालेले आहेत, हेही त्याच ताटामध्ये काढून घेते.
आणि एक छोटी वाटी मनुके टाकलेले आहेत. आणि हो, जर तुमच्याकडे मनुके असतील घरी तर चिवड्यामध्ये नक्की टाकून बघा, खूप मस्त लागतात. जेव्हा आपण chivda खातो आणि एखादा मनुका असा दाताखाली येतो ना, खूप मस्त लागतो. आता मनुके व्यवस्थित तळून झालेले होते, मी ते काढून घेतलेले आहेत. इथे माझ्याकडे कट करून वाळवलेला कांदा होता, तो मी एक वाटी यामध्ये टाकून तळून घेतलेला आहे. आता आपण मका पोहे तळून घेऊया. मका पोहे तळताना केव्हाही तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे. जर तेल कमी गरम असेल तर मका पोहे व्यवस्थित फुलत नाहीत आणि ते कडक होतात. आता हे काढून एक वाटी कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्ता सुरुवातीला मी स्वच्छ पाण्याने धुवून तो सुकवून घेतलेला होता आणि कढीपत्ताही व्यवस्थित असा कडक झाला की तो काढून घ्यायचे आणि पोह्यांच्याच ताटामध्ये टाकून घ्यायचे. आता इथे मी एक वाटी म्हणजेच एक छोटी वाटी डाळवं घेतलेलं आहे, ते यावरती टाकून घेऊया आणि मग वरती कढीपत्ता टाकून घ्यायचे. आपण डाळवं तळून नाही घेतलं कारण ते आधीच भाजलेले असतात, त्यामुळे डाळवं तळून घ्यायची गरज नाही. जर तुम्ही डाळवे तळून घेतलात तर ते उलटं कडक होतात जास्त. आता इकडे मी कढईतलं एक्स्ट्राचं तेल काढून घेतलेलं आहे. फक्त 1 टेबलस्पून तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा पांढरे तीळ टाकून घ्यायचे. ते व्यवस्थित तडतडले की त्यामध्ये हा वाटून घेतलेला मसाला टाकून घ्यायचे. म्हणजेच मी यामध्ये 2 चमचे साखर, 1 चमचा मीठ, 1 चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट. तिखट ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये. जरी तुम्हाला इथे मसाला कोरडा वाटत असला तरी तो पोह्यांवरती टाकून हाताने व्यवस्थित चोळून घेतला की तो पोह्यांना लागला जातो, कारण आपण इथे सगळं मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे आणि सुरुवातीला पोह्यांनाही आपण तेल लावून भाजून घेतलेला आहे, त्यामुळे व्यवस्थित पोह्याला चिटकला जातो हा मसाला. आणि हो, हा मसाला थोडासा थंड झाल्यावरच मग हाताने चोळून घ्यायचे, नाहीतर मग हाताला चटके बसतात. आणि जास्तही थंड होऊ नाही द्यायचं, थोडंसं गरमच राहू द्यायचे. आणि ह्या व्यवस्थित हाताने असं सगळीकडून पोह्यांना व्यवस्थित चोळून घ्यायचे हलक्या हाताने. तयार आहे मग आपला पातळ पोह्यांचा chivda ट्रिपला घेऊन जाण्यासाठी. आणि आता सुट्ट्या झालेल्या आहेत, मग मुलांना पाहिजे असतं काहीतरी टाइमपास म्हणून खाण्यासाठी, तर मग नक्की करून बघा आणि सांगा मला कमेंट करून कसा बनला तो. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. आणि हो, तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणी आणि रिलेटिव्हसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणखीन भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.